Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मनपा आयुक्तांचे दालन लाचलुचपतने केले सील, गुरुवारी दुपारी केली कारवाई. महापालिकेतील आयुक्त प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांचे दालन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सील केले. मात्र कोणत्या कारणाने हे दालन सील बंद केले गेले याचा उलगडा मात्र अद्याप झालेला नाही. दरम्यान मनपाच्या नगर रचना विभागातील एकाला ताब्यातही घेतल्याचे समजते. महापालिकेत दोन दिवसांपासून एकाच्या घरावर छापा टाकला गेला व त्याला पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडल्याची चर्चा जोरात सुरू आहे. हा बडा अधिकारी असल्याचे समजते. नेहमी अडवणूक करतो म्हणून त्याचा काटा काढल्याचे सांगितले जाते. या पार्श्वभूमीवर मनपाच्या बहुतांश अधिकाऱ्यांचे मोबाईल गुरुवारी स्विच ऑफ होते. त्यामुळे नेमके काय झाले याची उत्सुकता शहरभर होती. मनपाच्या नगर रचना विभागातून दोन जण ताब्यात घेतल्याचेही सांगितले जाते. पण लाचलुचपत प्रतिबंधक विभागातही याबाबत अनभिन्नता होती. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.